झालं का सुरू? नमस्कार, मी कुंडलिक महाराज शेळके, सेंद्रिय शेती मार्गदर्शक तथा वनस्पती माहिती तज्ज्ञ. आज आपण पांगरा शिंदे येथील, मामा तुमचं नाव सांगा सगळं,
राजाराम जनार्दन शिंदे.
राजाराम जनार्दन शिंदे यांच्याकडं आलेला आहोत. बघा, हे मी त्यांचा पाय धरलेला आहे. हे पाय त्यांचा पूर्ण हे बघा, तुम्ही बघू शकता, हे जवळपास या येथून असा हे पूर्ण पाय नासलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, ते पण पाय दाखवा. दोन वर्ष अगोदर बघू शकता, हे बा यायचं दो एक अंगठ्याचं बोटसुद्धा कापून काढलेलं आहे. कारण यायला जी जखम जर झाली तर ती जखमच बरी होत नाही. याचं एकमेव कारण हे शुगर आहे. म्हणून त्यासुद्धा पायाला जखम झालेली होती, त्यासुद्धा पायाला आपण औषध दिलं आणि ती पूर्ण जखम क्लिअर केली आहे की नाही. पण ते पाय अंगठा तुमचा अगोदरच तोडून काढलेला आहे तुम्ही, तशीच जखम याही पायाला झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता हे बघू शकता, आयुर्वेदिक काही कंपनीचे जे औषधं आपल्याला मार्केटमध्ये मिळतात आणि सांगतात की यानं जखमा बऱ्या होतात, शुगर कमी होते, पण या हेतून हे बघा, हे अमृत ज्यूस, याच्यामध्ये एक शुगर हवे आहे आणि अमृत ज्यूस असं दोन औषधं आहेत. हे औषधं यांना पिण्या पिण्यासाठी दिले, पण याची रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ती वेगळ्या स्वरूपाची असल्यामुळं या दोन बॉटलानं उलटं त्याची जखम जास्त वा वाढली होती, नासली होती की नाही जास्त. परंतु नंतर आठ दहा दिवसाच्या नंतर त्यानं मला फोन केला, मी आलो. पंधरा दिवसा अगोदर त्याला मी औषध दिलेलं आहे लावायला आणि ह्या दोन्ही बॉटला आपण त्याच्या बंद केलेल्या आहे. आणि मी आहे ते माझ्याकडली I M C कंपनीचं हे औषध दिलेलं आहे आणि हे दोन बॉटला त्यांना पिण्यासाठी दिलेले आहेत चहामध्ये. आणि हे एक औषध आहे त्यांना सकाळी सकाळी जिभेला खाण्यासाठी दिलेलं आहे. आणि हे आयुर्वेदिकचा घरगुती जडीबुटीचा जी की अठरा भार वनस्पती जी आपल्या कामाला येते त्याचा मी हे मलम तयार करून दिलेलं आहे. बघू शकता, पंधरा दिवसा अगोदर हे पूर्ण हे नासलेलं होतं, ही जखम आता हे पूर्ण भरलेलं आहे. एवढी जखम त्यांची भरून आली. आणि परत थोडंसं इकडे याच्या पाठीमागून थोडंसं जर पाहिलं तर या साईडला सुद्धा आणखी थोडी त्याची जखम राहिलेली आहे. दाखवण्याचा हेतू एकच आहे की पुढच्या पंधरा दिवसामध्ये ही जखम पूर्ण भरायला पाहिजे आणि ही पण पन्नास टक्क्याच्या वर ही जखम भरायला पाहिजे, कारण ही जखम जी आहे इतकी लांब मधामध्ये आहे अशी आणि पूर्ण हे नासून गेलेलं होतं. तर आपण जवळपास यायचं सत्तर टक्क्याच्या वर ही एवढी पूर्ण जखम मिळून आणलेली आहे. मला सांगण्याचा हेतू एकच आहे की मामाला एक तर चहा पियाची जास्त आदत आहे, पुन्हा दारू जास्त पिण्याची आदत आहे, ती पूर्ण त्याची कंट्रोलमध्ये केली. आणि त्यांना मी सांगितलं, चहा जर पियायचा असेल तर हे औषध दोन टाईम सात सात एम एल पिया आणि चहामध्ये हे दोन औषध टाकून पिया आणि हे सकाळी सकाळी पिया. याचा रिझल्ट हे की पंधरा दिवसामध्ये एवढी चांगली जखम त्यांची मी भरून दिलेली आहे. आणि एवढ्या जखमाचं जे काही मेडिकल झालेलं आहे हे काय जास्त असे पैसे झालेले नाही. अठराशे सत्तर रुपयाचंच औषध यांना मी हे तयार करून दिलेलं होतं बघा. म्हणून मला या सा या ठिकाणी सांगायचे की आयुर्वेदिकमध्ये खूप काही कंपनी आहेत, पण असे औषधं हे पण औषधं चांगले आहेत, असं नाही की रियांश कंपनीचे औषधं आहेत, पण हे कोण्या माणसाला कशा पद्धतीनं दिलं तर ते माणूस नीट होईल. कारण आज माकडाच्या हातात काकडी पडली की कोणी औषध विकायले, पण ते चुकीचं आहे. रोगप्रतिकारक शक्ती कळायला पाहिजे आणि योग्य पद्धतीनं रिझल्ट यायला पाहिजे. म्हणून हे औषध या ठिकाणी तयार करून मी दिलेलं आहे आणि हे औषध त्यांचे बंद केले, ते बाजूला ठेवले बघा. आणि मी जे काही मलम आता लावतो या पद्धतीनं मामा फक्त रोज हे मलम तुम्ही लावायचं आहे, असं सकाळ संध्याकाळ दोन टाईम फक्त मलम लावायचा. तुमची जखम पुढच्या पंधरा दिवसामध्ये ही सत्तर टक्क्याच्या वर पूर्ण ही बरी होणार आहे. आणि ही जर सत्तर टक्क्याच्या वर जर बरी नाही झाली त्याचे पूर्ण मेडिकलचे पैसे तुम्हाला वापिस. हां, ही आपली जबाबदारी आहे बरं का. औषध द्यावं तर असं द्यावं, नाही तर मग देऊच नाही, हे की नाही. म्हणून सर्व मी या ठिकाणी जे रोग असतील त्यांना अशी विनंती करतो की अशा पद्धतीचं आपण औषध घ्यावं आणि आपलं रोग मुक्त व्हावं. धन्यवाद. जय जवान, जय किसान.